काय Lele, कुठे चालले नेहमीप्रमाणे?
बॅग भरली याचा अर्थ बाहेर तर निघालोय. अहो, साधी सरळ गोष्ट आहे. ICC champions trophy होतीये, काही मोठ्या कालखंडानंतर होतीये. तुम्हाला म्हणून सांगतो, सर्व T20 world cup आणि सर्व चॅम्पियन्स ट्रॉफी कव्हर केलेला पत्रकार मी आहे. मला याचा खूप आनंद आहे, खूप समाधान आहे, थोडासा अभिमानसुद्धा आहे. कारण चालू झाल्यापासनं एकही T20 world cup आणि एकही चॅम्पियन्स ट्रॉफी मी चुकवलेली नाही आहे. त्यामुळे यावेळेला चॅम्पियन्स ट्रॉफी कव्हर करण्याकरता निघालेलो आहे. नेहमीप्रमाणे मस्तपैकी बघायची आहे तुम्हाला बॅग, बघायची आहे काय भरलं आहे.
किती दिवसाची टूर आहे?
21 दिवसाची टूर आहे. 21 म्हणजे थोडंसं 21-22 दिवसाची टूर आहे. भारताचे सामने दुबईमध्ये आहेत, त्यामुळे बघ दाखवतो.
काय काय भरलंय मग आता?
नेहमीप्रमाणे कपडे आहेतच, जे थोडे आहेत त्याच्याबरोबर चितळ्यांचा हा स्पेशल चिवडा मला आवडतो आणि त्याबरोबर ह्याची मिसळ करायला फार मजा येते. त्याचबरोबर यावेळेला काही मित्रांना जरा काजू कतली आणि मिक्स बर्फी ही घेतलेली आहे आणि त्याचबरोबर कपडे व्यवस्थित घेतलेले आहेत. कधी कधी थंडीचं गडबड होऊ शकते म्हणून एक जॅकेटसुद्धा ठेवलेलं आहे. त्यामुळे जास्त कपडे नाही आहेत. इकडे जरा मजेदार गोष्टी आहेत. हे जरा महिला गृहउद्योगचे सगळे मसाले जे आहेत ना, ते असे सगळे थोडे थोडे मसाले असतात. हे बघा, एक 7, 8, 10 व्हरायटी आहे ह्याच्यात. या 7, 8, 10 व्हरायटी तिकडे जरा म्हणजे मला वापरायलाही बऱ्या पडतात, कोणाला गिफ्ट द्यायलाही बऱ्या पडते. माझी बहीण अप्रतिम चिवडा बनवते आणि तो चिवडा बनवलेला सुद्धा मी घेऊन चाललेलो आहे. माझी पत्नी मस्तपैकी चटणी बनवते, ती घेऊन चाललेलो आहे. आणि अर्थातच तुम्हाला कल्पना आहे ना की आता मिनी बाकरवडी आलेली. मिनी बाकरवडी, मोठा पॅक घ्यायची गरज नाही, तो उघडायचा मग संपवायचा कसा, गरज नाही. फोडा, खा, संपवा, खलास. त्यामुळे ते थोडेसे नेतोय. आणि त्याच्याबरोबर एक गंमत दाखवतो तुम्हाला. एक गंमत माझ्या मित्रांसाठी गिफ्ट घेऊन चाललेलं आहे आणि ते म्हणजे कोल्हापुरी चप्पल. कोल्हापुरी चप्पल आता ही कोणासाठी काय असे 1760 प्रश्न लगेच विचारू नका, कारण काय माहिती आहे का, काही गोष्टी लेले स्टाईलमध्ये थोडंसं गुपित ठेवलं ना तर बरं होतं. पण हे प्लॅस्टिकच्या बॅगेत नेहमी पॅक करायच्या, नाहीतर त्या लेदरचा वास जो आहे ना तो सगळीकडे पसरतो. अर्थातच माझा ट्रायपॉड आहे, कामाच्या गोष्टी आहेत, त्यामुळे एवढं काय असं कॉम्प्लिकेटेड काही नाही आहे. चटणी घेतली आहे त्याचं कारण काय तुम्हाला सांगतो. मसालेन चटणी आम्ही जेव्हा लाँग टूरला जातो, आता 21 दिवसाची टूर आहे, तेव्हा आम्ही हॉटेलमध्ये राहत नाही, आम्ही राहतो अपार्टमेंटमध्ये. 2 साऊथ इंडियन मित्र, एक मुंबईचा मित्र, 4 जण मिळून आम्ही अपार्टमेंट दुबईमध्ये शेअर करणार आहोत. प्रत्येकाला सांगितलं आहे साऊथ इंडियातले मसाले घेऊन ये, मुंबईचे मसाले घेऊन ये. मी हे पुण्याचे मसाले घेऊन चाललेलो आहे. सगळ्यांनी मिळून मस्तपैकी जेवण बनवायचं आहे, काम करायचं आहे, मजा करायची आहे. त्यामुळे असं सगळं पॅकिंग करून घेऊन गेलं की बरं पडतं.
आता एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, वैयक्तिक प्रश्न आहे.
हां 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 हां
हे एवढं सगळं तुम्हाला परवडतं कसं?
<laughs> खूप जणांना हा प्रश्न आहे. जो प्रश्न तुम्हाला आहे तो खूप जणांना आहे. मला हे परवडतं कसं? पहिली गोष्ट म्हणजे माझं हे प्रोफेशन आहे. मी ABP माझा आणि सकाळबरोबर काम करतो. फक्त हे आहे की मला ह्या सर्व खर्चाचे पैसे हे काही प्रमाणात रिएम्बर्समेंट मिळतात, परत मिळतात, पण ते टूर संपल्यानंतर बिल सबमिट केल्यावर. मी दुबईचं बुकिंग कधी केलं आहे? 2 महिन्यापूर्वी. चॅम्पियन्स ट्रॉफी डिक्लेअर झाल्यानंतर लगेच मी बुकिंग करून टाकलेलं होतं. त्यामुळे या काही गोष्टी अगोदर प्लॅन करून, फ्रीलान्स जर्नलिस्टला खास करून अगोदर प्लॅन करून बुकिंग करायला लागतं. याचं गमक काय माहिती आहे का? छोटी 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 इन्व्हेस्टमेंट तुम्हाला सातत्याने करायला लागते आणि हे जर का तुम्ही इन्व्हेस्टमेंटमधलं सातत्य ठेवलं तर तुमच्या फिरतीसाठी तुम्हाला पाहिजे तेव्हा तो निधी उपलब्ध होतो. हे माझं ज्ञान नाही आहे, मी तुम्हाला सांगतो. ही जी कंपनी आहे ही माझ्याबरोबर खूप वर्ष आहेत. हा माझा मित्रच आहे कॉलेजमधला, ज्यांनी मला मस्त मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे यांच्या पाठबळावर, यांच्या मार्गदर्शनाच्या जोरावर चार पैसे साचवतो, साठवतो आणि योग्य ठिकाणी खर्च करतो. रिएम्बर्समेंट मिळाली की परत इन्व्हेस्ट करतो, गरज लागली की त्याच्यातनं काढतो. त्यामुळे हेच कालचक्र चालू राहतं. अवघड आहे परदेशात प्रवास करणं, एवढे खर्च करणं हे अवघड गोष्ट आहे, मला मान्य आहे. परंतु मी फ्रीलान्स जर्नलिस्ट आहे हो, मला हे करण्या वाचून काहीच पर्याय नाही. आणि त्याच्याबरोबर हा सगळा खर्च आहे की गिफ्ट्स घेतलेले आहेत, खादाडीचं घेतलेलं आहे. अजून या पिशवीमध्ये खरं अजून आत बरंच काही आहे, मी सगळं काही तुम्हाला दाखवत नाही. काही गोष्टी तिकडं जाऊन मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे जरा धीर धरा, चॅम्पियन्स ट्रॉफीची वाट बघा, कारण भारताचा पहिला सामना 20 तारखेला आहे. माझं फ्लाईट आहे दुबईचं 17 तारखेला. 17 तारखेपासनं तुम्हाला रिपोर्टिंग दुबईहून करणार आहे. एवढंच नाही, अजून बरंच काही आहे, त्यामुळे थोडीशी गुपितं ठेवतो, थोडासा धीर धरा. <laughs> Bye bye.